हे काय माझ्या एकट्याचं काम नाही. तेव्हा आमचे जीवाचे जीवलग मित्र अशोक वारे यांना बोलावून घेतो आणि लगेचच पुढील नियोजन करतो. ओ अशोक वारे, ओ नमस्कार.
नमस्कार.
डायरेक्ट का रे,
अरे माझी भाषा तसे.
भाषाच अशी आहे का?
अरे त्याला मी कारेच म्हणतो.
असं आहे का? अरे तुरेच आहे होय. बरं तुम्हाला माहित आहे का?
काय?
अहो काय सांगाय, सकाळ सकाळ लागलं पोरग रडायला.
बर
पोरग रडायला म्हणून पोरला घेऊन गेलो यात्रेत. यात्रेत गेलो आणि त्याला एक आईस्क्रीम घेऊन दिलं.
बर.
आईस्क्रीम घेऊन दिला आणि जरा गर्दीत घुसलो तर काय सांगायचं वारे, अहो गर्दीत एक मोठ्या ढेरीचा माणूस आला आणि त्या माणसाला बघून पोरग कसं म्हणतंय, पप्पा पप्पा तो बघा मोठ्या ढेरीचा माणूस.
हा, काय झालं? हा, काय?
म्हणजे आली का मार खायची पंचायत.
आ,
तरी सुद्धा मी पोराची समजूत काढली की बाळा तो मोठ्या ढेरीचा माणूस नव्हे.
बर,
पोरग म्हणतंय मग कोण आहे? मी म्हटलं अरे तो एक उद्योगपती आहे, उद्योगपती.
समजून सांगितलं.
जरा पोराची समजूत काढली आणि पुढे जरा गर्दीत घुसलो म्हणजे जवळजवळ बांगड्याच्या आळीला गेलो तर काय सांगायचं, समोर एक 9 महिने गरोदर असणारी बाई आली आणि त्या बाईला बघून पोरग परत कसं म्हणतंय, पप्पा पप्पा तो बघा दुसरा उद्योगपती.
बर, हा, बर, काय?
म्हणजे पुन्हा आली मार खायची पंचायत.
बरोबर आहे.
तरी पण मी पोराची समजूत काढली की बाळा तो दुसरा उद्योगपती नव्हे.
हा
पोरग म्हणते मग कोण आहे? मी म्हंटल अरे तो पतीने केलेला उद्योग आहे.
हा, पटील केलं.
अहो काय खरं सांगतोय, अहो रात्री स्वप्न पडलेले स्वप्नातली गोष्ट आहे.
अरे बापा, मग गावगावची यात्रा जवळ आली.
गावची यात्रा जवळ आली, त्यासाठी तमाशा आणायला जायचा आहे. एखादा तमाशा ठरवला पाहिजे, त्याशिवाय यात्रेला आहे का?
हो,
तमाशाशिवाय यात्रेला शोभा नाही आणि यात्रेशिवाय तमाशाला शोभा नाही. तेव्हा तमाशा आणणं गरजेचं आहे.
शोभा नाही.
पण आपल्या दोघांच्यानं जमणार आहे का?
हो,
तेव्हा आपले तिसरे मित्र बोलवून घेऊया आणि लगेच पुढील नियोजन करूया. ओ भास्कर सदाकाळे सावर्डेकर, राम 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 राम.
कवा सुटला सरे?
म्हणजे काय जेलमध्ये होतो काय?
अरे घरातनं बाहेर कधी सुटला?
अहो सकाळपासून तुमचीच वाट पाहतोय, आता तुम्ही गाठ पडला असं झालं.
बर काय बा नियोजन काय?
अहो गावची यात्रा जवळ आली
यात्रेच्या नियोजनाची काळजी करू नका, पैसे घेऊन आलोय.
म्हणजे पैसा
पैसेवान माणूस आहे.
<laughs>
म्हणजे हल्ली दिसत नाही याचा अर्थ मुंबईला.
अरे मी मुंबईला आहे.
आणि मुंबईला काय करताय?
जाबर आहे जाबर.
मुंबईला जाऊन गाभण राहिला
जाबर कळतं का? जाबर.
म्हणजे मुक्काम,
माझ्या हाताखाली शेपाशे लोक झाडायला लोटा नाही,
म्हणजे तुमच्या हाताखाली लोक शेपाशे झाडायला आणि तुम्ही नुसतं भरून टाकायला.
मी भरून टाकायला काय?
मग
अरे माझ्या बुटाचं बुटवाली शेपाशे लोक करतात.
म्हणजे तुमच्या बुटाचा बूट पॉलिश शेपाशे लोक करतात आणि तुम्ही नुसते फाटलेली बुट शिवता, ते पण नाही का मग?
अरे माझं तुम्हाला हे हा खेड्यातली येडी ह्यालाच म्हणतात.
हा काय?
अरे माझं एकच काम, खुर्ची बसायचं आणि एकच काम करायचं.
हा हा म्हणजे खुर्चीवर बसायचं आणि एखादं गिऱ्हाईक आलं की लगेच डबडं भरून द्यायचं.
मुंबईला जाऊन मी भंगी झालोय.
मग काय करताय?
अरे कंपनीचा मालक आहे.
कंपनीचा मालक ते आणि तुमची कसली कंपनी?
नट बोल्ट तयार होते कंपनीमध्ये आपल्या.
नट बोल्ट काय सांगताय?
अरे विमानात सुद्धा पार्ट आपण बनवतोय.
होय, विमानाचं पार्ट बनवताय
हा? पैसे घेऊन आलोय, काळजी करायचं काम नाही.
मग?
पण तो आपला मित्र बजरंग, तो त्याला जरा बायकातली माहिती आहे.
हा हा
त्याला कुठला कार्यक्रम ठरवायचा त्यासाठी बजाला बोलवाय पाहिजे.
हा असं
तो बायकातला दलाल आहे.
बायकातला दलाल नव, बायकातला माहिती असणारा माणूस असं का? ओ बजरंग माडगुळकर, या या, राम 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 राम,
राम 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 राम.
नमस्कार.
अरे राम राम भास्कर.
असू दे असू दे.
भेटला ते भेटला, अगदी जिवंत भेटला.
म्हणजे आमची मडी बघायची होती का?
अरे ते नाही बाई, निवांत भेटला म्हणलं.
हा निवांत होय हो.
मला हे सांगा, एवढं तडी तपडीनं मला बोलवण्याचं काय कारण आहे?
हा, अरे यात्रेचं नियोजन करायचं आहे.
अरे यात्रेचे नियोजन करायला का मी एकटाच आहे का? तुम्हाला गावान कशासाठी काढलंय सांगा?
निवडून बोंबल.
निवडून काढले का नाही?
अहो तसं कवा म्हणायचं?
मग माझ्यापाशी काय होतं, तुम्ही जायचा कार्यक्रम ठरवून यायचा.
आपण एकमेकाच्या विचाराने कुठलीही गोष्ट साध्य होती.
मी सांगतोय असं करा.
आमचं नियोजन काय झालं म्हटलं, जास्तीत जास्त बजरंगला बायकातली माहिती आहे. बऱ्याच बाई नेऊन तो विकले त्यास.
अहो बऱ्याच बायका तुम्ही पाहिल्या, हा ठरवून दिलेला आहे.
कार्यक्रम
तमाशा कुणाचा सांगायचं सांगताय का?
sauchayaagarnagajkar.
सौभाग्यवती आगर, हा तिच्या बायकोचं नाव छाया आहे की.
ए
सो छाया आगर नागजकर लोकनाट्य तमाशा मंडळ नागज.
एक नंबर कार्यक्रम.
पार्टी बघितल्याच का तो?
हा
मी सकाळी बघितली, बाया दाढी करत बसल्या होत्या.
अहो मेकअप मेकअप
मेकअप करत असतील का दादा करते ना बाय?
तोच काय.
तुझं घरी काय लागलं तर चालत, बरं कार्यक्रम तेच आणायचा.
माझं घरी कोण तमाशा तू कर. अरे काय खुळा माणूस आहे. आणि मला आता दारिद्र्य रेषेत नाव टाकले, आता मला बेघर आले आणि हाय ती बी घरी तेवढं. चला जाऊया तमाशा ठरवायला, चला.
चला जायचं, चला.